माझे नाव दत्तात्रय भानुदास खटके उर्फ बंडू नाना. अठ्ठेचाळीस जवळा जिल्हापरिषद गटातून मी आज उमेदवारी जाहीर अ, दाखल केली आहे.
कोणत्या पक्षाकडून काय?
अपक्ष.
अपक्ष.
कुठल्या गाण्यात ना?
अठ्ठेचाळीस जवळा जिल्हापरिषद.
बर, प पहिल्यांदा निवडणूक लढवता का कसं?
दोन हजार एकोणीसमध्ये मी माढा लोकसभा निवडणूक लढवलेली आहे अपक्षमध्ये.
बर, आता जवळा गटामध्ये काय विजन असणार तुमचं? आता लोकांना काय समोर जाणार मतं मागायची?
अ, जे जो शेतकरी, मजूर जो आजकालच्या परिस्थितीत भरडतोय आणि राजकीय पक्ष कुठल्याही आपल्या प्रश्नाला अ, तडा दे म्हणजे आपल्या प्रश्नाची कुठेच जागृत होत नाही किंवा शेतकऱ्याला न्याय मिळत नाही. शेतकऱ्याच्या न्यायासाठी, हक्कासाठी मी लढतोय आणि गोरगरिबांचा अ, उमेदवार ह्या हिशोबातून मी ही लढाई लढतोय.
पुढे तुल्यबळ उमेदवार असणार तुमचे अपक्ष उमेदवार.
कसं आहे, आजपर्यंत आम्ही सतरंजी उचलण्याचं काम केले. आता जरा कळू द्या कार्यकर्ता काय असतोय ते, पक्षाला कळू द्या, मोठ्या नेत्यांना कळू द्या.
कुठल्या पक्षात काम केलं?
कुठल्या पक्षाचं नाही असं नाही, सांगोला तालुक्यातील सर्व पक्षांचं काम आम्ही केलेलं आहे. जवळजवळ पन्नास वर्षे मी सर्व पक्षांचे सतरंजी उचलण्याचं काम केले. आम्हाला न्यायच नाही म्हणल्यावर आम्ही करणार काय? जर गोरगरीब जनतेला न्याय नाही, त्यांच्या प्रश्नाला न्याय नाही, तर आम्ही करणार काय? आम्ही आमचा अपक्ष आहेच. अपक्ष म्हणजे उमेदवारी अर्ज दाखल करतो. ज्या पक्षाला मला उमेदवारी द्यायची असेल त्यांनी द्यावी, हे मी त्यांना.
कुठल्या पक्षावर नाराज आहे?
मी कुठल्याच पक्षावर नाराज पण नाही आणि कुठल्याच पक्षाचं मला
उमेद उमेदवारी मागितल्यानंतर काय उत्तर देते ते?
किती खर्च करू शकतो? पहिला प्रश्न किती खर्च करू शकता,
बर,
दुसरा प्रश्न काहीच नाही.
कुठल्या पक्षाशी बोलणे चालू आहे?
कुठल्या पक्षाशी मी काय केलं, आधी अंदाज अंदाजपत्र घेतलं सर्व पक्षांचं. ज्या त्या पक्षाचे उत्तर एकच आहे, तुम्ही स्वबळावर लढताय, तुमचे खर्च करायचे किती ऐपत आहे. मग त्यापेक्षा पक्षाच्या नादाला न लागता आपला एकच पक्ष, एकच झेंडा, एकच अजेंडा, अपक्ष.
हां, लढणार ना?
ठीक.
मी पूर्णपणे माझ्या सर्व ताकदीनुसार गोरगरिबांच्या जनतेच्या विश्वासावर, धनगर समाजाच्या विश्वासावर मी ही लढाई लढतोय. मी एक धनगर समाज सेवा संघटनेचा पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष, यशवंत सेनेचा जिल्हा अध्यक्ष, तसेच माढा लोकसभा पूर्णपणे पिंजून काढली स्वतःच्या हिमतीवर. माझं काम महादेवजी जानकर साहेब, गोपीचंदजी पडळकर साहेब, स्वर्गीय आबासाहेबांच्या बरोबर मी काम केलेलं कार्यकर्ता. शहाजी बापूंना निवडून देण्यासाठी पण आमचा खारीचा वाटा आहे मेडसिंगी गावाचा. आणि मेडसिंगी गावचा मी भूमिपुत्र आहे. मेडसिंगी गावाला मला एकच सांगायचं आहे, फक्त आपल्या गावाची शान बान राखायची असेल तर मला पाठिंबा द्या, मला निवडून द्या.